आदरणीय स्टेज आणि इथे जमलेल्या माझ्या ताई आणि भगिनी, दादा, वडीलधारे सगळ्यांना माझा नमस्कार. आणि स्टेजवरती सगळे जे बसलेत मान्यवर त्यांनाही माझा नमस्कार. मी गिरगावकर साहेबांची पत्नी आहे आणि तुम्ही आता म्हणजे जसं की ऊस शेतकरी हे एक म्हणजे चिन्ह आहे, त्याच्यावर तुम्हाला मतदान करायचं आहे आणि भरघोस मताने विजय करून द्यायचा आहे. माझी ही तुम्हाला खूप कळकळीची विनंती आहे की कारण गिरगावकर साहेब हे खूप जास्त अनुभवी आहेत इथं, म्हणजे ह्या मंत्रालयात काम केल्यामुळे तर त्या लेडीजला वगैरे आणि सगळ्यांना खूप जास्त फायदा होईल त्याचा. आणि हॉस्पिटल, स्कूल म्हणजे शाळा या सगळ्या जर आपल्याला चांगल्या बनवायच्या असतील आणि आपले मुलं इथेच जिल्ह्यामध्ये देगलूर जिल्हा करण्याचं पण त्यांचं स्वप्न आहे, पण ते सगळं आहे. आता तुम्ही जर मतदान केलं, एक क्लिक करायचं बटन, ऊस शेतकरी आणि साहेबांचा फोटो असेल तर बटन दाबायचं आणि साहेबांना मतदान करायचं. ही माझी कळकळीची विनंती आहे, कारण की आता जर MIDC मध्ये आता साहेबांनी मंजूर करून आणली आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही सगळे ज्यांना पण इच्छुक आहेत, छोटे कारखाने, दुकान वगैरे काही शॉप वगैरे तुम्हाला जे धंदा करायचा आहे किंवा बिझनेस करायचा तुम्ही तिथे करू शकता. आणि आपल्या मुलांना की जे या तालुक्यातले आहेत ना की 10-15 हजार मुलं आणि मुलींना तिथे जॉब पण मिळू शकतो. पुण्या साईडला आणि मुंबई साईडला जायची गरज नाही पडणार. आणि मला तर असं वाटतंय की हे खूप मोठं म्हणजे आपल्या तालुक्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की आपले जर मुलं इथंच राहायला पाहिजे असतील दुसऱ्या गावी जाण्यापेक्षा, मुंबई, पुणे किंवा औरंगाबाद, नांदेड, तर तुम्ही प्लीज गिरगावकर साहेबांना मतदान करा. ऊस शेतकरी त्यांचं निशाणी आहे आणि त्यांचा फोटो पण असतो तिथे, समोर बटन असतं, ते क्लिक करायचं. गिरगावकर साहेबांना भरघोस मताने विजयी करा. हे तुमच्या हातात आहे, तुमचा स्वतःचा फायदा आहे. आणि जसं की मी आता तुम्हाला सांगते, आम्ही मुंबईला राहतो तर तुमचा फायदा आहे, माझं नुकसान आहे, कारण हे तुमच्यासाठी मी त्यांना इथं पाठवायला लागले की तुम्ही त्यांना म्हणजे त्यांना काम करायची खूप इच्छा आहे इकडे आणि माझी इच्छा नव्हती, पण आता मी तुमच्या सगळ्यांचं प्रेम बघून आणि इथली सगळी परिस्थिती बघून मलाही असं वाटतंय की खरंच या तालुक्याला ना विकासाची खूप गरज आहे.
पाणी वॉटर सप्लाय, पाणी पुरवठा खात्यामध्ये असल्यामुळे त्यांना ना पाण्याचं साठवण कशी करायची, पाऊस पडला की पाणी सगळं वाहून जातं शेतामध्ये, तर पाणी काही राहतच नाही. मग त्याच्यासाठी शेततळे वगैरे साहेबांनी असे खूप कामं योजना राबवल्या आहेत. त्याच्यामुळे साहेबांना खूप जास्त अनुभव आहे. आणि तुमच्यासाठी ना की म्हणजे एक खूप मोठी संधी आहे. आणि प्रत्येक लेडीजनी 10-10, एका हाताला 10, एका हाताला 10 असं जर जोडत गेले एक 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 करत, तर सगळ्या बायकांनी प्लीज घरी गेल्यावर सगळ्या बायकांना जोडा तुमच्याशी. आणि मी जे काही दोन शब्द तुम्हाला सांगितले म्हणजे थोडक्यात, ते तुम्ही त्यांना समजून सांगा की असं असं म्हणजे गिरगावकर साहेब आहेत, ऊस शेतकरी, त्यांचं निशाणी आहे आणि फोटो आहे, तिथे बटनवर क्लिक करायचं. आणि तुमचे जे बुजुर्ग आहेत ना महिलांचे, महिला लेडीज वगैरे, त्यांनाही समजून सांगा. जास्त करून महिलांचा खूप असर होतो, तर तुम्ही सांगा समजून. हे आपल्या हितासाठी, इथल्या मुला मुलींसाठी साहेबांना म्हणजे असा खूप जास्त अनुभव आहे. स्कूल, शाळा, जसं संस्था, ते सगळं करू शकतात. फक्त आता तुम्हाला विचार करायचा आहे घरी जाऊन आणि मतदान करायचं कुणाला, ते व्यवस्थित विचार करून ठरवा. ऊस शेतकरी आहे त्यांचं निशाणी. आणि दुसरी गोष्ट, जसं मी आता बोलले की जसं पाण्याची योजना वगैरे करतात, आता इथे पाऊस खूप पडतोय, पण हे पण एक लक्षात ठेवा की ते पाण्यासाठी कसे थोड्या पाण्यामध्ये शेती करता येईल, हे पण त्यांनी इस्रायलला आणि ह्याला सॉरी इराणला जाऊन तिथंही प्रशिक्षण घेतलेलं आहे, पाहणी केलेली तिथली, आणि तिथे कशी शेती करतात ते त्यांनी पाहिलंय. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की सगळ्या ऑलराऊंडर आहेत ते, सगळ्या गोष्टी करू शकतात. त्याच्यामुळे मी किती जरी सांगितलं ना तरी मी कमीच पडणार आहे. एक म्हणजे आता पूर्ण एक खूप वेळ कमी आहे, मी त्याच्यामुळे सांगितलं तुम्हाला की प्लीज भरघोस मताने विजय करा. आणि माझं तर मी तरी इथे राहत नाही, पण तुमच्या भल्यासाठी चांगली गोष्ट आहे. मी पण येईल नंतर राहायला, जर तुम्ही मतदान केलं तर. मला पण यायचंय, गाव आवडतं मला खूप, मी पण गावातलीच आहे. माझे वडील प्रोफेसर होते, त्याच्यामुळे मला सगळी म्हणजे हे सगळे लहानपणापासूनच मला ते बालगुट्टी दिल्यासारखं झालंय. मला खूप माझ्या वडिलांनी म्हणजे शिक्षण दिलंय की समजून सांगितलंय समाजामध्ये काय कमतरता आहे, आपल्या समाजामध्ये कशाची गरज आहे वगैरे. त्याच्यामुळे मला आहेत गोष्टी माहिती, पण मी कधीच भाषण केलं नाही. आता मुद्दे सुद्धा मला बोलता पण येत नाही, पण तरी मी ट्राय केला म्हणजे बोलायचं तुमच्यासाठी, लेडीजसाठी जास्त करून. आणि एवढ्या उन्हामध्ये सगळ्या चालल्या आणि इतकं छान सगळ्यांनी सपोर्ट केला, म्हणजे साथ दिली, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद मनापासून. आणि सगळ्यांचे मी खूप खूप आभारी आहे की तुम्ही सगळे इतका वेळ थांबलात, वेट केला, धन्यवाद. आणि गिरगावकर साहेबांना ऊस शेतकरी या निशाणीवर बटन दाबून विजय करा भरघोस मतानी. Thank you.